नमस्कार. मेष राशीसाठी कसा असेल फेब्रुवारी 2026? 5 फेब्रुवारी रोजी शुक्र हा एकादशामध्ये कुंभ राशीत प्रवेश करतोय. त्यामुळे धनवृद्धीचे जोरदार योग येणार आहेत. विवाहानंतर किंवा पार्टनरमुळे पैसा हा वाढणार आहे. कमिशन, डील्स, नेटवर्किंगमधून फायदा होणार आहे. लग्न, कुटुंब, नातेवाईक यांच्यामुळे लाभ होणार आहे. आपला इन्कम स्टेबल राहणार आहे, तसाच तो वाढतही जाणार आहे. व्यवसाय किंवा पार्टनरशिपमध्ये, भागीदारीमध्ये आपण व्यवसाय करत असाल तर तो उत्तम असेल. क्लायंट, कस्टमर बेस आपला वाढणार आहे. बिझनेस डील्स होणार आहेत, करार यशस्वी होणार आहेत. सौंदर्य, फॅशन, कला, डिझाईन आणि लक्झरियस लाईफ ही मिळणार आहे. आध्यात्मिक सेवा यामध्ये विशेष लाभ होणार आहे. पण भावनांमध्ये वाहून निर्णय घेऊ नका. मित्र आणि पार्टनर एकत्र असतील तर स्पष्ट करार करा. विवाह आणि नातेसंबंधाच्या बाबतीमध्ये विवाह सुखद असेल. विवाह योग येणार आहे. जोडीदाराकडून मान, मदत आणि आर्थिक पाठबळ मिळणार आहे. अविवाहितांसाठी ओळखीतून विवाहाचे योग आहेत. प्रेमसंबंध समाजात स्वीकारले जाण्याची शक्यता आहे. वाणी व समाजातील मान, बोलण्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. समाजात नाव, प्रतिष्ठा आणि तुमचे फॉलोअर्स वाढणार आहेत. प्रवचन, मोटिवेशन, सोशल मीडिया कामासाठी फार शुभ आहे. श्रीमंत आणि प्रभावशाली मित्र तुमचे राहतील. मोठ्यांशी, मोठ्या संस्थांशी संबंध हे निर्माण होतील. स्त्रियांकडून, स्त्रीवर्गातून आपल्याला लाभ संभवतो. 12 फेब्रुवारी रोजी पंचमेश सूर्य हा एकादशात कुंभ राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांसाठी बुद्धी व विद्या वापरून पैसा कमवण्याचा योग येत आहे. सूर्य बुधाची युती होत आहे. बुधादित्य हा एक राजयोग आहे. त्यामुळे नेतृत्व, उत्तम बुद्धी आणि बोलण्याची ताकद मिळणार आहे. सूर्य शुक्राची युती होत आहे. त्यामुळे मान, प्रतिष्ठा, त्याबरोबर आर्थिक लाभही संभवतो. मात्र सूर्याबरोबर राहूची युती होणार आहे. ही एक कुयुती आहे. हा ग्रहण योग आहे. त्यामुळे अचानक प्रसिद्धी जरी मिळाली, नवीन प्लॅटफॉर्म जरी मिळाले तरी अहंकार मात्र वाढण्याची शक्यता आहे. 23 फेब्रुवारी रोजी मंगळ हा कुंभ राशीत प्रवेश करीत आहे. त्यामुळे मेष राशीच्या लोकांना स्वतःच्या प्रयत्नाने मोठे लाभ होण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे. अचानक अनपेक्षित लाभ, मात्र त्यामध्ये जोखीम सुद्धा शक्य आहे. रवी, बुध, मंगळ या तिघांची युती आहे. त्यामुळे नेतृत्व, रणनीती आणि प्रभावी भाषण यामुळे, त्याबरोबर शुक्र आणि मंगळाची युती होत आहे. त्यामुळे पैसा, आकर्षण ही वाढणार आहे. मात्र भावनिक आपण जास्त राहिलो त्यामध्ये आपली फसगत सुद्धा होण्याची शक्यता आहे.